Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात नगरपालिका कर्मचाऱ्याकडून महिलेचा विनयभंग, विटा पोलिसात गुन्हा दाखल, परिसरात खळबळ. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. तुला कामावर परमनंट करून घ्यायचं असेल तर तुला माझ्याकडे झोपायला यावं लागेल, तू माझ्यासोबत नाही आलीस तर तुला कामावरून काढून टाकेन अशी धमकी देऊन विटा नगरपालिका येथील आरोग्य विभागाच्या जिन्यालगत विनयभंग केल्याची तक्रार पीडितेने विटा पोलिसात दाखल केली. या घटनेनं सर्वत्र खळबळ माजली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की विठ्ठल मारुती भिसे, राहणार नेहरू नगर विटा, हा विटा नगरपालिका येथे नगरपालिकेच्या घंटागाडीवर सुपरवायझर म्हणून कामास आहे, तर पीडित महिला ही येथे सफाई कामगार म्हणून काम करते. मंगळवार दिनांक सतरा रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास विठ्ठल मारुती भिसे हा नगरपालिका आरोग्य विभागाच्या जिन्याजवळ आला. तिथे असणाऱ्या पीडितेचा त्याने पाठीमागून येऊन हात धरला व कामावर तुला परमनंट करून घ्यायचं असेल तर तुला माझ्याकडे झोपायला यावं लागेल, तू माझ्यासोबत नाही आलीस तर तुला कामावरून काढून टाकेन अशी दमदाटी त्याने केली. फिर्यादीच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य त्यानं केल्यानं याबाबत संबंधित पीडितेनं विटा पोलीस ठाण्यात विठ्ठल भिसे याच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल केला. या प्रकारानं विटा नगरपालिकेसह परिसरात खळबळ माजली आहे. अधिक तपास विटा पोलीस करतायत. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.